ahmednagar जिल्ह्यातील पुणतांबाचे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. Rail Roko andolan त्यांनी सुरू केलेलं आहे. पुणतांबा रेल्वे जंक्शन इथे अनेक गाड्यांचा थांबा रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. ग्रामस्थांनी रेल्वे रुळावर बसून वाहतूक अडवलेली आहे. आंदोलनात महिला आणि विद्यार्थिनी सुद्धा सहभागी झालेले आहेत. या आंदोलनामुळे Vande bhrat express koprgaon railway स्थानकावर थांबवण्यात आली आहे. आंदोलकांना पांगवण्यासाठी, त्यांना रोखण्यासाठी पोलिसांचाही मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. तासाभरापासून अधिक काळापासून पुणतांबाचे ग्रामस्थ रेल रोको करतायत. ही घोषणाबाजी आहे पुणतांबाच्या ग्रामस्थांची. पुणतांब्याच्या रेल्वे स्थानकावरचा अनेक गाड्यांचा थांबा कोरोना काळानंतर बंद करण्यात आलेला होता आणि त्यामुळेच इथले ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. हातात तिरंगा झेंडा घेत अनेक ग्रामस्थ रेल्वे ट्रॅकवर उतरले, रेल रोकोला सुरुवात केली. तासाभराहून अधिक काळापासून पुणतांब्याचे ग्रामस्थ रेल रोको करतायत. तर महिला आणि विद्यार्थिनी सुद्धा मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. जोरदार घोषणाबाजी करत रेल्वे ट्रॅकवर बसत रेल्वेची वाहतूकच रोखून धरण्यात आलेली आहे. पुणतांब्याच्या ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी करत रेल्वे वाहतूक रोखली आहे. तर रेल्वे ट्रॅकवरचे जोरदार घोषणाबाजी करणारे पुणतांब्याचे हे ग्रामस्थ आहेत, आक्रमक झालेले आहेत. या आंदोलनात विद्यार्थी सुद्धा सहभागी झालेले आहेत. रेल्वे ट्रॅकवर उतरत आपल्या मागणीकडे लक्ष वेधतात. या विद्यार्थ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
पुणतांबा परिसरातील ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि गेल्या एक तासापासून रेल्वे प्रशासनाविरोधात पुणतांब्यातील ग्रामस्थ रेल्वे ट्रॅकवर बसले आहेत. हजारोंच्या संख्येने जे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिक आहे, महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनीसह या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. आपण दृश्यामध्ये बघू शकतो, लहान शाळेतले विद्यार्थी देखील हे आंदोलन करतायत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं कुठल्या कुठल्या प्रमुख मागण्या आहेत त्यासाठी तुम्ही आंदोलन करतात?
आम आपला पुणतांबा गाव हा अ, ह्या बारा वेशींचा गाव आहे. इथे जंक्शन आहे, रेल्वे जंक्शन आहे, पण रेल्वे जंक्शनवर रेल्वेच थांबत नाही. आमच्या सारखे विद्यार्थी कॉलेजला जातात, त्यांचा त्यांना एवढा त्रास होतो कॉलेजला जाताना, कारण की रेल्वेच थांबत नाही. जाण्या येण्यासाठी सुविधाच नाहीये. आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी आम्ही काय करायचं आता तुम्हीच सांगा. आमच्या पुणतांबा जंक्शनवर रेल्वे थांबलीच पाहिजे.
अ, नेमकं किती दिवसापासून ही रेल्वे थांबत नाही आणि काय काय त्रास विद्यार्थ्यांना होतो?
गेल्या दोन तीन वर्षांपासून ही रेल्वे थांबत नाहीये. आम्हाला जाण्या येण्यासाठी खूप प्रॉब्लेम्स होतात. जायला आम्हाला रेल्वे उपलब्ध नाही राहत. रात्री यायला उशीर झाला तर त्याच्यासाठी पण आम्हाला रेल्वे उपलब्ध नाही राहत.
नेमकं काय मागणी आहे तुमची नेमकी अ, जे अ, सर, अ, केंद्र सरकारकडे?
आमच्या इकडे गाडी चालू करा फक्त, आम्हाला हायर स्टडीसाठी पाहिजे.
आमच्या रेल पुणतांबा येथील रेल्वे स्थानकावर गाडी सुरू करावी अशी मागणी जी आहे ते विद्यार्थी देखील करतात. आपण दृश्यामध्ये बघू शकतो, हे पुणतांबा जंक्शन आहे. या ठिकाणी जवळपास वीस ते पंचवीस ज्या गाड्या आहेत त्या थांबत होत्या आणि या पुणतांबा गावातील जे अर्थकारण होतं ते देखील सुरू होतं. मात्र गाड्या रेल्वे ज्या आहेत त्या थांबण्यासाठी बंद झाल्या आणि पुणतांबा गावातील जे अर्थकारण आहे त्याला फटका बसला. केंद्र शासनाने लवकरात लवकर या ठिकाणी रेल्वे थांबा अशी मागणी विद्यार्थ्यांसह नागरिक करत आहे. कुणाल जमदाडे, zee 24 तास, Puntamba, ahmednagar.